हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुल देवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टदेवताय नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक 29 जानेवारी 2025, शालिवान शक 1946, संवत्सर क्रोधी, अयन उत्तर, ऋतू शिशिर, मास पौष. सायंकाळी 6 वाजून 6 मिनिटानंतर माघ मासाला सुरुवात होईल. पक्ष मित्रांनो कृष्ण पक्ष आहे. सायंकाळी 6 वाजून 6 मिनिटानंतर शुक्ल पक्षाला सुरुवात होईल. तिथी मित्रांनो आजची अमावस्या तिथी आहे. सायंकाळी 6 वाजून 6 मिनिटानंतर प्रतिपदा तिथीला सुरुवात होईल. वार बुधवार आहे. नक्षत्र मित्रांनो आजचे उत्तराषाढा नक्षत्र आहे. सकाळी 8 वाजून 21 मिनिटानंतर श्रवण नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो सिद्धी योग आहे. रात्री 9 वाजून 21 मिनिटानंतर व्यतिपात योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो नागकरण आहे. सायंकाळी 6 वाजून 6 मिनिटानंतर किंस्तुघ्न करणाला सुरुवात होईल आणि उद्या पहाटे 5 वाजून 11 मिनिटानंतर भवकरणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य मकर राशीत असेल, चंद्र मकर राशीत, गुरु वृषभ राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे. सूर्योदय सकाळी 7 वाजून 15 मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी 6 वाजून 29 मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फूल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. मित्रांनो, हर ओम शिव शिव शंभो राज्ञा प्रवर्तमान सद्य प्रमणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाणे शालिवान शके 1946 प्रभावादी षष्ठी संवत्सरानामध्ये क्रोधी नाम संवत्सरे उत्तरायणे शिशिर ऋतू पौष मासे कृष्ण पक्षे सौम्य वासरे उत्तराषाढा नक्षत्रे सिद्धी योगे नागकरण युक्तायाम अमावस्या शुभतिथो वीर गोत्रोत्पन्नहं मी कडाप्पा मम पात्र दुरितक्षय द्वारा श्री पार्वती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार एवं षोडोपचार इष्टलिंग पूजा एवं नित्य देवपूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातील संकल्पाचे जे पाणी आहे ते निर्मालाच्या थाळीत सोडून द्या. मित्रांनो, मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी 8:21 पर्यंत असणार आहे. या वेळेनंतरही आपल्याला एखाद्या धार्मिक तिथी विधीच्या संपन्नतेसाठी संकल्प सोडायचा असेल तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आहे आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, आज दिवसभर अमावस्या असल्याने कोणत्याही प्रकारच्या धार्मिक विधीसाठी एकही मुहूर्त उपलब्ध नाही. अशावेळी आपल्या फायद्यासाठी कोणत्याही धार्मिक विधीसाठी नव्याने काही मुहूर्त पुरोहितांच्या मदतीने वा स्वतः तयार करण्यास, निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका किंवा तसे करण्यास पुरोहितांना भाग पाडू नका. तसेच पंचांगातील गौण संकट व आपत्काळातील मुहूर्तांची निवड देखील शक्यतो करू नका, कारण एकदम इमर्जन्सी असेल तरच यांचा वापर केला जातो, तोही पंडिताच्या माध्यमातून जन्मकुंडली तपासून. कारण या अमावस्या दरम्यानच्या काळातील कोणतेही मुहूर्त सशक्त नसतात, अर्थात परिपूर्ण नसतात. त्यात काहीतरी कमी असल्याने मिळणाऱ्या फळात देखील कमीपणा येण्याची शक्यता राहते. शिवाय विधी दरम्यान काही बाधा देखील उत्पन्न होण्याची शक्यता राहते. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहूया. पंचांगशुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेष मित्रांनो, दर्श अमावस्या आहे. यासाठी माझा स्वतंत्र व्हिडिओ तो आपण पाहू शकता मित्रांनो. हा पितरांच अमावस्या म्हटलं की पितरांची सेवा आली मित्रांनो, हे लक्षात घ्या. अमावस्या श्राद्धकर्म आहे ते मित्रांनो. या अमावस्या तिथीवर आपले कोणी पूर्वज आपल्याला सोडून गेले असतील तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदान युक्त असे श्राद्ध करणे गरजेचे आहे. मग घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण पंडिताच्या माध्यमातून विधिवत करा आणि अपराह्न काळामध्येच करा. तेव्हाच आपली पितृसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचतील आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, अग्नी पृथ्वीवर सायंकाळी 6:06 पर्यंत हजर आहे. या वेळेपर्यंत आपल्याला एखाद्या नवीन यज्ञ या कर्मकांडाची सुरुवात करायची असेल तर अवश्य करू शकता, पण त्याचे सातत्य राहणे गरजेचे आहे, अन्यथा आपल्याला दोष लागू शकतो मित्रांनो. मित्रांनो, राहू काळ दुपारी 12 ते 1:30 वाजेपर्यंत आहे. या 1.5 तासाच्या काळामध्ये राहू अत्यंत प्रभावी असल्याने तो कामे बिघडवतो मित्रांनो. तेव्हा आपण सावधानतेने या वेळेमध्ये आपल्या महत्त्वाची कामाची व्यवस्था करायची आहे मित्रांनो इतर वेळेमध्ये, जेणेकरून त्यात आपल्याला यश प्राप्त होईल. प्रमुख गोचर वक्री ग्रहामध्ये सध्या गुरु 12 ऑक्टोबर पासून वक्री झालेला आहे. तो 2 फेब्रुवारीपर्यंत वक्री असणार आहे. पुढे 4 दिवस स्तंभी होऊन नंतर तो मार्गी होईल मित्रांनो. मित्रांनो, मंगळ 6 डिसेंबर पासून ते 24 फेब्रुवारीपर्यंत वक्री असणार आहे. नंतर तो पहिल्यासारखा मार्गी होईल मित्रांनो. तर हे दोन्ही ग्रह आपल्याला कसे फळ देतील, तर जसे आपल्या कुंडलीशी संबंधित आहे त्याचप्रमाणे ते स्थानासंबंधी आणि दृष्टीसंबंधी फळ देतील मित्रांनो. मग ते फळ शुभ असेल, अशुभ असेल किंवा मिश्र स्वरूपाचे असेल. आपल्या समजले नाही तर आपण जवळच्या ज्योतिषाशी संपर्क करून याची शहानिशा करू शकता मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी या ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मते सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले मित्र व परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरिओम. शिवशंभो महादेव.